असे म्हणतात की भुकेल्याला अन्नदान केल्यास पुण्य लाभते. पोटात अन्न गेल्यानंतर आपसुकच त्याच्या तोंडून देणाऱ्यासाठी शुभाशीर्वाद निघत असतात. तर रोजच्या रोज मोफत अन्नदानाचे काम कोल्हापुरातील काही जण एका मुंबईच्या संस्थेच्या मदतीने करत आहेत. कोल्हापूरच्या छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयाच्या परिसरात हे अन्नदान केले जाते. दररोज हे अन्नदान सुरू होण्याआधीच या ठिकाणी गरजू लोक वाट पाहत थांबलेले असतात. कोल्हापुरातील CPR रुग्णालयाला थोरला दवाखाना म्हणून ओळखले जाते. ह्या दवाखान्यात जिल्ह्याबरोबरच आसपासच्या भागातील रुग्ण देखील उपचारासाठी येत असतात. मात्र त्यांच्याकडे चहा नाश्त्यासाठी सुद्धा पैसे नसतात. त्यामुळेच कोल्हापूरच्या राहुल कदम यांनी माऊली सोशल सर्कलच्या माध्यमातून हा मोफत भोजनाचा उपक्रम सुरू केलाय.
मी दीपक कदम, माऊली सोशल सर्कलचा सदस्य. 15 ऑगस्ट 2022पासून आम्ही इथं माऊली सोशल सर्कलकडून जनता भोजन हा उपक्रम सुरू केला, जेणेकरून इतरत्र नातेवाईकांची व रुग्णांची हेळसांड होऊ नये याच्या पाठीमागचा हा उद्देश होता. तर आम्ही फक्त शनिवार आणि रविवार हा उपक्रम चालवत असे. नंतर नंतर आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम यायला लागले. त्याच्यामध्ये आम्हाला मुंबईची हुई तारी NGO Sheetal Bhatkar madam यांच्या सहकार्यानं आम्ही आता 2023पासून दररोज हा उपक्रम सुरू आहे. दररोज 200 लोकांना आम्ही केळी व जेवण देत आहोत. याच्यामध्ये आम्हाला शीतल भाटकर मॅडमसहित माऊली सोशल सर्कलच्या मानसी कुलकर्णी यांचे सहकार्य लाभते. विथ आरे NGO ही महाराष्ट्रभर कार्यरत आहे, जेणेकरून रत्नागिरी, अमरावती, सांगली, आपलं कोल्हापूर, तसंच कोकण, पूर्ण महाराष्ट्र आणि मुंबई इतरत्र ठिकाणी त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. आमचा असा एक अजून भविष्यामध्ये आम्ही इथं दिवसाही आम्ही जेवण वाटप करतो, रात्री देखील वाटण्याचा आमचा उपक्रम, म्हणजे आम्ही असं आव्हान केलेलं आहे की जनतेला की आम्हाला मदत केली विथ आर NGO तर आम्हाला रात्री देखील हा उपक्रम चालू ठेवण्याची इच्छा आहे आमची. जेवणामध्ये व्हेज पुलाव, त्याच्यामध्ये रोज वेगवेगळी व्हरायटी असते आणि त्याच्यासोबत एक केळ असतं. इथं येणारे जे नातेवाईक असतात ते टोटली गोरगरीब आहेत, पायामध्ये चप्पलही नसणारे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल की लहान मुलं आहेत, कोण कोण स्वतः पेशंट सलाईनला हात लावलेला असले ते देखील इथं रांगेत उभे करतात. पण नातेवाईकांचा पण रिस्पॉन्स चांगला आहे, जेणेकरून अगदी व्यवस्थित लाभ घेतात या योजनेचा. आणि आमचं असं आव्हान आहे की लोकांनी जर ह्या उपक्रमाला जर मदत केली तर अजून चांगल्या पद्धतीने हा उपक्रम आम्हाला राबवता येईल.
दरम्यान दुपारसोबतच रात्री देखील मोफत भोजन वाटप करता येऊ शकते. त्यामुळेच हा उपक्रम अजूनही वाढवण्याची इच्छा आहे. त्यासाठीच नागरिकांनी मदत करण्याचे आवाहन दीपक यांनी केलंय. Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.